मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं. दुसरं गाणं आहे ते म्हणजे चाफा बोलेना चाफा चालेना. तिसरं गाणं आहे ते म्हणजे लटपट लटपट तुझं चालन ग. तर ही झाली काही मराठी गाणी. आता काही तुम्हाला मी हिंदी गाणी सांगतो. त्यातलं पहिलं गाणं आहे ते म्हणजे दीदी तेरा देवर दिवाना किंवा लगजा गले. आता आणखी दोन गाणी आहेत ती म्हणजे असावा सुंदर चॉकलेटचा बंगला किंवा सांग सांग भोलानाथ. ही अगदी आपल्या लहानपणीची गाणी. या गाण्याबद्दल तुम्हाला काय माहीत आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही आठवा तोपर्यंत मी थोडा पुढे सरकतो. लहानपणीचा आपला सुरुवातीचा काही काळ आपली चार भावंड मिनको, हब, उखा आणि बाळ यांच्यासहित ऐश्वर्यात वाढणारी आणि पुढे जाऊन तेरा तेरा खोल्यांच्या राजवाड्यातून थेट गरिबीच्या दोन खोल्यांच्या भाड्याच्या घरात राहणारी किंवा कोणा आश्रिताकडे राहणारी आणि आपलं गेलेलं सारं वैभव ऐश्वर आपल्या स्वतःच्या मेहनतीच्या आणि सुरांच्या जीवावर परत एकदा मिळवणारी आणि जागतिक श्रीमंतीच्या प्रसिद्धीच्या शिखरावर परत एकदा पोहोचणारी वडिलांची लाडकी दत्तबाबा किंवा आनंदगण. दोन्ही नावं तुम्हाला कदाचित अनोळखी असतील असणारच, कारण ही दोन्ही नावं आहेत टोपण नावं. तर ती मुलगी म्हणजेच आपली सर्वांची लाडकी अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत लता दीनानाथ मंगेशकर. मित्रांनो, आजचा हा आपला एखाद्या पुस्तकासंदर्भात बोलण्याचा, त्या पुस्तकासंदर्भात माहिती देण्याचा पहिलाच भाग आहे. कुटुंबातल्या दीदी आणि आशाताई यांचं काम, त्यांच्याबद्दल आपल्याला जास्तीची माहिती असेलही, परंतु यांच्याबरोबरच मीनाताई आणि उषाताई यांनीही या क्षेत्रात कामं केलेली आहेत. हृदयनाथ आणि उषाताई हे दोघं एकमेकांच्या जास्त जवळचे आहेत, कारण जशा दीदी आणि मीनाताई एकमेकांच्या पाठोपाठच्या, तसेच उषाताई आणि हृदयनाथ हे एकमेकांच्या पाठोपाठ जन्मलेले. मीनाताई सांगतात, हृदयनाथांनी कोणतंही गाणं संगीतबद्ध केलं की प्रथम ते उषाताईंची संमती घेतात. दीदींचं लग जा गले हे गाणं जेव्हा येणार होतं त्याआधीच हे गाणं लोकप्रिय होईल हे उषाताईंनी सांगितलं होतं. ज्ञानेश्वरी माऊलीमधल्या चालीही उषानेच प्रथम ऐकल्या. रुनुझुन रुनुझुन हे भ्रमरा ही चाल हृदयनाथांनी प्रथम उषाताईंनाच ऐकवली. त्या काहीच बोलल्या नाही. ती काहीच बोलली नाही म्हणजे गाणं पास झालं हे हृदयनाथांनी ओळखलं. दीदींची काही गाणी आपण शाळेतल्या सांस्कृतिक कार्यक्रमात कधी ना कधी ऐकलीच असतील. मी डोलकर डोलकर किंवा वादळ वारं सुटलं र ही शांता शेळके यांची गाणी संगीतबद्ध हृदयनाथांनी केली आहेत. कधी कधी सर्व काही एकाच ठिकाणी एकाच व्यक्तीत असतं, तसं या कुटुंबाच्या बाबतीत आणि दीदींच्याही बाबतीत आहे. दीदींची गाणी तर लोकप्रिय आहेतच, त्याशिवाय त्यांनी आनंद घन या नावाने संगीतकार म्हणूनही काम केलेलं आहे. आणि नुसतं काम केलं आहे म्हणून चालत नाही, तर ती गाणी प्रसिद्धीही पावलेली आहेत. बाई बाई मनमोहराचा कसा पिसारा फुलला, शूर आम्ही सरदार मराठे, डौल मोराच्या मानाचा, रेशमाच्या रेघांनी, ऐरणीच्या देवा, नको देवराया ही सारी जुनी गाणी अजूनही लोकप्रिय आहेत.
स्वतः मीनाताईंनी त्यांच्या मुलांच्या जन्मानंतर असावा सुंदर चॉकलेटचा बंगला हे गाणं लिहिलंय. या कुटुंबातील नवीन पिढीही संगीतात रमली आहे. एकदा मीनाताई टी व्हीवर मंगेश पाडगावकरांची ते वाचत असलेली कविता ऐकतात. तिचं सुंदर गाणं होऊ शकेल असं त्यांना वाटलं. त्यांनी ती कविता पाडगावकरांकडे मागितली. त्यांनी ती आनंदाने दिलीही. ते गाणं म्हणजे सांग सांग भोलानाथ, ए आई मला पावसात जाऊ दे, ये रे रे पावसा रुसलास का. मीनाताईंची ही गाणी लोकप्रिय मराठी गाणी आहेत. त्याचबरोबर त्यांचं बंगाली आणि गुजरातीतही अनुवाद झालेले आहेत. मित्रांनो, इतकी सारी गाणी आणि त्यांच्या आठवणी या पुस्तकात वाचायला मिळतात की तुमच्यापर्यंत नेमकं काय पोचवावं आणि काय तुम्हाला हे पुस्तक वाचताना राखून ठेवावं हे ठरवणं मुश्किल होतं. माझ्याकडून बऱ्यापैकी प्रयत्न मी केला असं मला वाटतंय, तरीही तुम्ही मला सूचना देऊ शकता की तुम्हाला या व्हिडिओतलं नेमकं काय आवडतंय किंवा काय चुकतंय या संदर्भात. तसा बदल शक्य झाल्यास पुढील व्हिडिओतून तो सुधारण्याचा मी प्रयत्न करीनच. आणि जाता जाता सर्व छोट्या मोठ्या दादाताईंचे, मित्रमैत्रिणींचे मनापासून आभार. धन्यवाद.